काय नाव तुमचं?
माझं नाव काड सिद्धेश्वर निंगनगौड बिरादार, मुक मुक्काम पोस्ट कणेरी मठ, कोल्हापूर.
ओके, कुठे राहिला तुम्ही? कन्हेरीमठ, कोल्हापूर. अच्छा, वय किती आहे तुमचं?
माझा आज त्रेचाळीस वय आहे.
त्रेचाळीस वर्ष वय आहे. ओके, तुम्हाला काय आजार होता म्हणून तुम्ही आमच्या संस्थेकडून प्रोडक्ट घेतला होता?
मला गेले अकरा वर्षापासून शुगर होती आणि माझी sugar H B A one C माझं अकरा पॉईंट चार होतं गेल्या महिन्यात चेक केलं होतं तेव्हा.
बरं, गेल्या महिन्यामध्ये कोणता प्रोडक्ट तुम्ही हा प्रोडक्ट घेतला होता?
हां, हा प्रॉडक्ट डी एन टी घेतलं होतं आणि एक महिना झाला, एक महिना पाच दिवस झालं होतं.
डी आणि टी घेतला होता. ओके, किती दिवस वापरलं आहे? हां
तर मी चेक केलं रिपोर्ट, तर माझं शुगर अठ्ठ्याहत्तर अनुशपोटी.
हां, हाच रिपोर्ट आहे ना तुमचा?
हो हो,
हा मोबाईल तुमचाच आहे. ओके, याच्यामध्ये तुमचा रिपोर्ट दिसतोय जेवणापूर्वीचा अठ्ठ्याहत्तर सेवन्टी एट आणि जेवणानंतरचा एकशे सत्तावीस.
अठ्ठ्याहत्तर एकशे सत्तावीस
हा आमचा प्रोडक्ट एक महिना वापरल्यानंतरचा रिपोर्ट आहे.
रिपोर्ट.
ओके, आणि H B A one C
आणि H B N C माझं एच बी एन सी पा पाच पॉईंट आठ आहे.
आता ह्यात आहे का ते?
आहे.
एक मिनिट दाखवा बघू जरा. हा H B A one C आहे. आधी तुमचा H B A one C किती होता?
हां, अकरा पॉईंट चार होतं.
अरे बापरे, अकरा पॉईंट चार होता, आता फक्त पाच पॉईंट आठ आला आहे. किती दिवसामध्ये आला आहे हा?
हा, एक महिने पाच दिवस आहे आहे.
पहिलाही रिपोर्ट तुमच्याकडे आहे ना? पहिलाही रिपोर्ट आम्हाला पाठवा.
हो
एक महिन्यामध्ये अकरा पॉईंट चारचा पाच पॉईंट आठवर म्हणजे जवळपास सहा point H B A one C कमी आला आहे.
हो हो.
खूप खूप अभिनंदन तुमचं.
आणि डॉक्टरांनी गोळ्या बंद केल्या.
Very good. डॉक्टरच्या गोळ्या, कुठल्या गोळ्या चालू होत्या तुम्हाला?
जिमर पी वन सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाईम.
जिमर पी वन सकाळ दुपार संध्याकाळ तीन होत्या.
हो.
एक महिन्यानंतर आमचा प्रोडक्ट वापरला, रिपोर्ट नॉर्मल आला, गोळ गोळ्यांचा परत त्रास व्हायला लागला.
हो, मारून त्रास व्हायला लागला मला गोळ्यांचा. त्रास मग सरांना दाखवलं, सरांनी मग बंद केलं.
आता गो-, गोळ्या बंद करून किती दिवस झाले?
हां, तीन दिवस झाले.
तीन दिवस. तीन दिवस तुम्हाला कुठलाही त्रास वगैरे झालेला नाही.
नाही नाही, काही नाही त्रास.
Very good. म्हणजे डी आणि टी या दोन गोष्टींच्या माध्यमातून, ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून शुगर तुमची पूर्णपणे नॉर्मल झाली.
नॉर्मल. हो
अकरा वर्षाचा त्रास कमी झाला.
हो
आणि सध्या तुम्ही मला वाटतं पी आर ओ पण झालेले आहात.
हो हो हो.
ओके ओके. तुमचं काय कॅन्टीन आहे का?
त्यामुळं माझं हॉस्पिटलमध्ये कॅन्टीन आहे, पेशंटचं फूड सप्लाय आणि बाहेरचं करतो मी.
बरं, Okay okay. तुम्ही आता लोकांनाही आपला रिपोर्ट सांगायला चालू केला आहे.
हो हो
आणि आज तुम्ही काही प्रोडक्ट न्यायला आला होता,
हो, दहा प्रोडक्ट न्यायला आलो.
त्याची ऑर्डर आहे तुम्हाला.
हो.
Okay, good. तुमचा रिपोर्टही लोकांना दाखवा, तुम्हाला पडलेला फरकही लोकांना सांगा. आणि हा जो त्रास तुम्हाला अकरा वर्ष होता, ह्या त्रासात जेवढे लोक आहेत,
ते इतरां इतरांना पण ह्याच्यातनं मुक्ती मिळावी अशी माझी इच्छा आहे.
व्हेरी गुड व्हेरी गुड. तुम्ही बरे झालात, असंच अनेकांनाही आपण संस्थेच्या माध्यमातून बरे करूया आणि आमच्या अभियानाचे हात ही तुम्ही बळकट करावे अशी आमची विनंती.
हो.
ओके, धन्यवाद.
Thank thank you.